Vasai विरारच्या प्रशासनाला यांनी वेठीस धरून स्वतःचा हक्क मिळवून घेतला. मराठी माणूस नाही करू शकत.
Hitendra ठाकूरांचा Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांवरती, अधिकाऱ्यांवरती हात होता.
तर ठाकूरांसारखा आमदार होणे ही खूप काळाची गरज आहे. ते त्यावेळी आमदार हवे.
Vasai Virar Hitendra ठाकूरांचा पराभव मराठी माणसांसाठी येणाऱ्या काळामध्ये हे खूप मोठं नुकसान होईल.
हे कशामुळे झालं तर हे फक्त आणि फक्त ईव्हीएम, टोटल ईव्हीएम सेटिंग होतं. कोणाला कुठे पाडायचं, कोणाला साईडला केल्यानंतर कोणाचा कसा फायदा, त्याच्यासाठी हा प्री प्लॅन केलेला भारतीय जनता पार्टीने सगळा सेटअप केलेला आणि ते आज या मराठी माणसाला त्याच्या धोकाधुकी ठरलेले आहे. निर्माल्य ठेवा, अमुक ठेवा, तमुक ठेवा, त्याच्यामध्ये तुमची गवताची पेंडी टाकली नाही पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचं जी पणती असती ही टाकलं नाही. अरे तुम्ही काही टाका, शेवटी परवानगी दिलीच ना. अरे तुम्ही काही टाका, शेवटी परवानगी दिलीच ना. काही टाका, शेवटी परवानगी दिलीच ना.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये छटपूजेवरून आता राजकीय वातावरण तापलेलं आपल्याला दिसतं. गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या कानावरती बातमी येते, उत्तर भारतीय समाज चक्क प्रशासनाला धमकी देताना आपल्याला दिसतंय. पण हे सगळं कुठून आलं, कशासाठी आलं आणि कोणामुळे आलं, या सगळ्या गोष्टींचा विचार मराठी माणसांनी करायला हवा. गणेश विसर्जनाच्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे आमदार यांची भूमिका संशयास्पद आहे, कारण कोणत्याच आमदारांनी गणेश विसर्जनाच्या वेळेला आवाज उचलला नाही. याच्या मागचं नेमकं कारण काय हे शोधून काढणं काळाची गरज आहे. या सर्व विषयी चर्चा करण्यासाठी आज आपण एक मराठी आणि मनसे माजी पदाधिकारी दिनेश आहिरे आपल्यासोबत आहे, यांच्याशी चर्चा करणार आहोत. दिनेशजी, Top 10 Maharashtra News मध्ये आपलं स्वागत. जे काही राजकारण छटपूजेवरून आता सुरू आहे, जर छटपूजेला परवानगी दिली तर गणेश विसर्जनाच्या दिवशी आमदार कुठे होते असा प्रश्न आता मराठी माणसांच्या मनामध्ये आहे. तुम्ही देखील एक मराठी माणूस आहेत, तुमच्या मनात काय प्रश्न?
मलाही प्रश्न पडलेला आहे, मराठी माणसाला राग का येत नाहीये? मराठी माणसाला राग का येत नाहीये हा प्रश्न मला पडलेला आहे, परंतु त्याचं उत्तर मराठी माणसालाही मिळत नाही की आम्ही कोणत्या पद्धतीने पुढे जायचं. आपण जर पाहिलं असेल, मी मुद्द्यावर येतोच, परंतु थोडंसं तुम्हाला सांगतो, काही मी 2 ते 3 दिवसावर पाहिजे काही आपल्या Vasai Virar मध्ये लोकल चॅनल्स आहेत, त्या चॅनलला उत्तर भारतीय लोक धडधडीत पुढे येऊन डायरेक्ट धमक्या देतात प्रशासनाला की आम्ही छट पूजा करणार, कोणाला जे काही करायचं वाकडं करायचं करा. म्हणजे इथपर्यंत त्याची मजल का गेली? तर यांना सत्ताधाऱ्यांचा सपोर्ट आहे का? आणि सत्ताधाऱ्यांचा सपोर्ट आहे म्हणजे क्लिअर दिसतंय ना. आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसापूर्वी स्नेहा पंडित मॅडम ज्या आपल्या आमदार आहेत, म्हणजे संपूर्ण जर ओव्हरऑल पाहिलं तर भारतीय जनता पार्टीने याला विरोध केला होता. जसा तुम्ही शासनाच्या नियमाप्रमाणे, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे की तुम्ही नैसर्गिक तलावांमध्ये कोणत्याही प्रकारचं विसर्जन करू शकत नाही, मग गणपती विसर्जन असेल, नवरात्र विसर्जन असेल किंवा छटपूजा असेल, ह्याच्या अगोदर सगळे कार्यक्रम कृत्रिम तलावामध्ये होत होते. मागे 35 वर्ष असेल, 40 वर्ष असेल, मागे काही वर्ष जे होत होते त्यावेळी बहुजन विकास आघाडीचे आमदार होते, पण त्यावेळी हे प्रकार लादले गेले नव्हते का? आणि आता 10 महिन्यामध्ये ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचं जे प्रशासन आलं किंवा सरकार आल्यानंतर हे प्रकार का व्हायला लागले की आपण जर पाहिलं तर मागील काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीने हा छटपूजेसाठी विरोध केला होता आणि मागील 3 ते 4 दिवसापूर्वी माननीय आमदार स्नेहा पंडित दुबे यांचं पत्र पालिकेला गेलं आणि पालिकेला गेल्यानंतर यांना परवानगी द्या असं पत्र गेल्यानंतर आयुक्त लगेच तयार झाले. नंतर सर्वपक्षीय बैठक बोलवली, सर्वपक्षीय बैठकीमध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये कोणता व्यक्ती पुढे आला नाही बोलायला, काही लोकांनी प्रश्न केले परंतु सत्ताधाऱ्यांच्या पुढे काही चालत नाही, जे म्हणतात ते खरं आहे, कोणाचंही काही चाललं नाही. शेवटी सत्ताधाऱ्यांनी घेतलेला निर्णय आयुक्तांना मान्य करावा लागला आणि आयुक्तांनी तशी आदल्या दिवशी सर्क्युलेशन काढलं की बाबा कोणत्याही या ठिकाणी छटपूजा जी आहे ते कृत्रिम तलाव करून आपण त्या कृत्रिम तलावामध्ये सगळ्या गोष्टी करणार आहोत, नैसर्गिक तलावामध्ये कुठेही काही केलं जाणार नाहीये. परंतु या लोकांना भीती आहे की येणारं होऊ घातले 2 महिन्यानंतर जे इलेक्शन आहे, मग सर्व पक्षांना की ज्या ज्या पक्षाशी उत्तर भारतीय बांधले गेलेले आहेत या सर्व पक्षांना भीती आहे की जर आपण यांना विरोध केला, आता सर्वपक्षीय बैठक बोलवून त्यात विरोध जर केला तर आपण नजरेत दिसणार आणि त्याच्यानंतर आपल्या पक्षाला कुठेतरी मतांचा फरक पडणार, त्याचा फटका बसणार. ह्याच्यासाठी म्हणून यांनी सुरात सुरून दिसून ही परवानगी दिली गेलेली आहे. आणि आयुक्तांनी सांगितलं की सर्व पक्षांनी आम्हाला विनंती केली म्हणून आम्ही अटी शर्तीवर यांना परवानगी देतो. हे झाल्यानंतर हे होत असताना मागील आपले एवढे सण झाले, त्या सणांमध्ये मराठी सणांसाठी या आयुक्तांना, जे मागचे आयुक्त होते किंवा आताचे आयुक्त, यांना कधी पाझर फुटला नाही मराठीचा, तेही स्वतः मराठी आहेत. गणपती असेल, नवरात्र असेल, ह्या सणांसाठी पुढे का आले नाहीयेत? या सणांसाठी आमदार पुढे का आले नाहीयेत? आता तर आमदार जर 10 महिन्यापूर्वी आलेत ना, तर आताच्या गणपतीला आमदार होतेच ना, आत्ताच्या नवरात्रीमध्ये आमदार होतेच ना, सर्व ठिकाणी फिरत होते, दर्शन तेच दर्शन घेणारे होते. मग त्यांनी लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही पुढे या. आज उत्तर भारतीय समाज हा संपूर्ण आज Vasai Virar च्या प्रशासनाला यांनी वेठीस धरून स्वतःचा हक्क मिळवून घेतला. मराठी माणूस नाही करू शकत.
मराठी माणूस करू,
काल मनोज बारोड यांची एक प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांचं हेच म्हणणं होतं की उत्तर भारतीय समाजाचा उद्रेक होईल. मी पुन्हा एकदा बोलतोय की उत्तर भारतीय समाजाचा उद्रेक होईल. मग जर उत्तर भारतीय समाजाचा उद्रेक होऊ शकतो तर मग मराठी माणसाचा उद्रेक काय नाही होऊ शकत?
मराठी माणसाला गृहीत धरलंय ना त्यांनी, की त्यांना माहिती आहे मराठी माणूस हे, जर तुम्ही सन्माननीय श्री मनोज बारोडांचं नाव घेताय ना, भारतीय जनता पार्टी पक्षाचे माझे आमदारांसहित माझे चांगले संबंध आहेत. या सगळ्या लोकांनी मराठी माणसाला गृहीत धरले आणि हे म्हणतात ना मराठी माणूस काही करू शकत नाही, हे गृहीत धरून हे स्टेटमेंट करतायत. मराठी माणसांनी एकत्र आलं पाहिजे, मराठी माणसांनी आत्ता तरी जागा हो, कारण मराठी माणसा एक लक्षात घे की आत्ता हे उत्तर विहारी उत्तर परप्रांतीय आपल्या डोक्यावर बसायला लागलेत, आपल्या सणांना ह्यांनी डावललं, आपल्या सण हे खाली यांनी खाली पाडले आणि आज त्यांचे सण डोकं वर काढतायत. माझा कोणत्या सणांना कोणत्या धर्माला विरोध नाहीये, मी पुन्हा जबाबदारी सांगतो. ह्याच्या अगोदर पाहिलं असेल, आज हे सण आले, शहराची काय दुरवस्था करून ठेवली या लोकांनी, कोणी केली? भारतीय जनता पार्टीनी, बहुजन विकास आघाडीनी, की सत्तेमध्ये पार्ट्या नाहीत त्यांनी सगळे प्रयत्न करतायत, परंतु आज भारतीय जनता पार्टी फेल्युअर ठरली या Vasai Virar चा विकास करण्यासाठी.
35 वर्ष हितेंद्र ठाकूरांची सत्ता होती. हितेंद्र ठाकूरांचा Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या आयुक्तांवरती, अधिकाऱ्यांवरती एक धाक होता, त्याबद्दल काय सांगाल?
हितेंद्र ठाकूरांसारखा आमदार होणे ही खूप काळाची गरज आहे. सण आमचे सण साजरे करू दिले नाहीत तर ती माननीय न्यायालयाचा आदेश हा सर्वांना सारखा असला पाहिजे आणि हे गरजेचं आहे. आज तुम्ही कृत्रिम तलाव केले, जर तुम्ही नैसर्गिक तलावामध्ये परवानगी दिली तर कृत्रिम तलावाची गरज काय? कृत्रिम तलाव केले जातात, तुम्ही निर्माल्य ठेवणार, तुम्ही सांगताय. बऱ्याच मी महानगरपालिकेचा मेसेजेस वाचला, त्याच्यामध्ये अनेक गोष्टींचा मी हे केलं, विचार केला की काय काय त्याच्यामध्ये लिहिलंय, काय पूर्ण वाचल्यानंतर निर्माल्य ठेवा, अमुक ठेवा, तमुक ठेवा, त्याच्यामध्ये तुमची गवताची पेंडी टाकली नाही पाहिजे, त्याच्यामध्ये तुमचं जी पणती असती ही टाकलं नाही. अरे तुम्ही काही टाका, शेवटी परवानगी दिलीच ना. सन्माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर आमदार होते. मी पुन्हा सांगतो, कोणत्याही पक्षाची मी बाजू घेऊन बोलत नाही, परंतु जर शहराचा विकास होत असेल तर त्या व्यक्तीविषयी कोणामुळे विकास होत होता आणि कोणामुळे विकास होतोय याच्यावर बोललं पाहिजे. आज आम्ही महानगरपालिकेत जातो, आम्ही काही मागणी करतो, परंतु सन्माननीय श्री हितेंद्र ठाकूर ज्यावेळी आमदार होते त्यावेळी त्यांचा प्रशासनावर तेव्हाही वचक होता, आजही वचक आहे. परंतु ज्याच्या हाती सत्ता तो राजा असा प्रकार असल्यामुळे आज ते माजी आमदार आहेत. त्या व्यक्तींनी म्हणजे सन्माननीय माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांनी एखाद्या अधिकाऱ्याकडे जरी फक्त नजरेने पाहिलं एक, त्याच्यानंतर त्या अधिकारी 10 वेळा विचार करत हे नक्की कशासाठी माझ्याकडे पाहतात, मी चुकलो कुठे? त्यांच्या नजरेमध्ये भीती होती, त्यांच्या नजरेतून काम होत होती.
आणि यांचं काय, आले आमदार, आप्पा कसे आहात, दादा कसे आहात, काका कसे आहात, मामा कसे आहात, काही यांच्या शब्दाला किती किंमत आहे हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि ही लोक कामं करण्यामध्ये शून्य आहेत, पूर्ण फेल्युअर आहेत, हा माझा आरोप आहे. पुन्हा एकदा मी आपल्या या बातमीच्या माध्यमातून सांगतो, मराठी माणसाने आता तरी एकत्र आलं पाहिजे. या तुम्ही विरोध करा, विरोधाला विरोध म्हणून करू नका, तर तुम्हालाही या सणांपासून ज्यांनी ज्यांनी वंचित ठेवलं त्यांना तुम्ही जाब विचारा. आणि मी जाब विचारण्याला सक्षम आहे, मी जाब विचारतोय म्हणून आज छातीठोकपणे बोलतोय.
खरं आहे, मराठी माणसांनी आता जागं झालं पाहिजे. जर गणेश विसर्जनाला बंदी तर मग छठ पूजेला परवानगी कशी? हे महाराष्ट्र आहे की बिहार आहे असा प्रश्न आता मराठी माणसांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. याला उत्तर नेमकं कोण देणार? जे आमदार छटपूजेसाठी पुढे आले ते आमदार गणेश विसर्जनाच्या वेळी कुठे होते? हा देखील प्रश्न मराठी माणसाच्या मनामध्ये आता निर्माण झालेला आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तर भारतीय जनता पार्टी देईल का? या सगळ्या विषयात मराठी माणसांनी आता बोध घ्यायला पाहिजे आणि ही वेळ आलेली आहे एकत्रित येण्याची. आपला छटपूजेला विरोध नाही, परवानगी दिली त्याला देखील विरोध नाही, परंतु या परवानगीच्या मागे जे काही राजकारण लपलेलं आहे ते राजकारण उत्तर भारतीय समाजाने देखील जाणून घेणं काळाची गरज आहे. येणाऱ्या काळामध्ये Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. मराठी माणसांनी बटन दाबताना या सगळ्या गोष्टींचा बदला घेण्यासाठी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून मतदान केलं पाहिजे. Top 10 Maharashtra news.